दहिगाव या गावात काही एक कारण नसताना एका बासष्ट वर्षीय महिला व तिचे वृद्ध पती या दोघांना एकाने शिवीगाळ करून मारहाण केली आणि त्यांना जीवेठार मारून टाकण्याची धमकी दिली. ही घटना दिनांक तेवीस octomber गुरुवारी घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात तेवीस octomber गुरुवार रोजी दुपारी एक वाजून दोन मिनिटाला एका विरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. दहिगाव या गावात छायाबाई लहू साळुंके आणि त्यांचे पती लहू रामदास साळुंके हे राहतात. बासष्ट वर्षीय वृद्ध छायाबाई व त्यांच्या पती यांना सागर वसंत भोलानकर राहणार दहिगाव याने काही एक कारण नसताना दारूच्या नशेत त्यांच्या घरी येऊन त्यांना शिवीगाळ करून त्यांना मारहाण केली आणि या पतीपत्नीला ठार मारून टाकण्याची त्याने धमकी दिली. तेव्हा छायाबाई साळुंके यांनी सागर भोलानकर याच्या विरुद्ध yawal पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. yawal शहरातील एस एच खान चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप yawal.